नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 20 एप्रिल 2025 रविवारला पर्व 13वे मधील 9व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातली माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता दोन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता TV कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर किचन रॅक लहानसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर गालिच्यासाठी 10 ग्राहक विजेते होतील. 11व्या क्रमांकावर किचन बास्केटसाठी 12 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 20 एप्रिल 2025 रविवारला पर्व 13वे मधील 9व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 37 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता दोन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. मानवी सुरेश पटवे, ग्राहक क्रमांक 47481, राहणार बोर्डा, दोन पल्ला लोखंडी कपाटचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी.
दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. सविता राजेश गावंडे, ग्राहक क्रमांक 46295, राहणार किनी, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. पूजा तलांडे, ग्राहक क्रमांक 53625, राहणार झोला, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. प्रज्योत चौधरी, ग्राहक क्रमांक 54879, राहणार पिलकी वाडोना, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. प्रयास सचिन कोडापे, ग्राहक क्रमांक 46915, राहणार सुरला, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. आकाश जुमनाके, ग्राहक क्रमांक 53224, राहणार सायखेडा, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते.
सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आशा कनाके, ग्राहक क्रमांक 53628, राहणार झोला, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. शीला प्रभाकर क्षीरसागर, ग्राहक क्रमांक 47026, राहणार चिंचमंडळ, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. आठव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. भोला जनार्दन आत्राम, ग्राहक क्रमांक 47000, राहणार सुर्ला, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. ताज हुसेन, ग्राहक क्रमांक 53584, राहणार वणी, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. ताज हुसेन नागपूरवाले, ग्राहक क्रमांक 53584, राहणार वणी, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर किचन रॅक लहानसाठी पाच ग्राहक विजेते होतील. विद्या गेडाम, ग्राहक क्रमांक 51181, राहणार राजूर कॉलनी, किचन रॅक लहानचे पहिले विजेते. रुक्माबाई निखाडे, ग्राहक क्रमांक 53228, राहणार भिडसी, किचन रॅक लहानचे दुसरे विजेते.
सिंधू दादाजी खंगार, ग्राहक क्रमांक 46895, राहणार मसाडा, किचन रॅक लहानचे तिसरे विजेते. अनुराधा गजानन टेकाम, ग्राहक क्रमांक 54755, राहणार शेवाळा, किचन रॅक लहानचे चौथे विजेते. अनुश्री गणेश डाकरे, ग्राहक क्रमांक 51041, राहणार मारेगाव, किचन रॅक लहानचे पाचवे विजेते. 10व्या क्रमांकावर गालिच्यासाठी 10 ग्राहक विजेते होतील. भक्ती खामनकर, ग्राहक क्रमांक 51439, राहणार गोदाड, गालिच्याचे पहिले विजेते. मुस्कान संजय सहानी, ग्राहक क्रमांक 49272, राहणार राजूर, गालिच्याचे दुसरे विजेते. मारुती पेंद्राम, ग्राहक क्रमांक 48349, राहणार गिलबिली, गालिच्याचे तिसरे विजेते. सूत शिंदे, ग्राहक क्रमांक 51559, राहणार चंद्रपूर, गालिच्याचे चौथे विजेते. अनिता मारुती धांडे, ग्राहक क्रमांक 47375, राहणार चिकणी, गालिच्याचे पाचवे विजेते. पूर्वी प्रवीण उईके, ग्राहक क्रमांक 48130, राहणार नागपूर, गालिच्याचे सहावे विजेते.
अमोल चिकाटे, ग्राहक क्रमांक 46511, राहणार मजरा, गालिच्याचे सातवे विजेते. राघव खुगर, ग्राहक क्रमांक 54841, राहणार वणी, गालिच्याचे आठवे विजेते. गणेश कोहरे, ग्राहक क्रमांक 48417, राहणार गिलबिली, गालिच्याचे नववे विजेते. शोभा खिरटकर, ग्राहक क्रमांक 54916, राहणार बोरगाव, गालिच्याचे दहावे विजेते. 11व्या क्रमांकावर किचन बास्केटसाठी 12 ग्राहक विजेते होतील. कृष्णा आडकिने, ग्राहक क्रमांक 47215, राहणार वडनेर, किचन रॅक बास्केटचे पहिले विजेते. सॉरी, किचन बास्केटचे पहिले विजेते. सुमित रोतेल, ग्राहक क्रमांक 53176, राहणार हुडकी, किचन बास्केटचे दुसरे विजेते. दुर्गा गातुरे, ग्राहक क्रमांक 51597, राहणार केळझर, किचन बास्केटचे तिसरे विजेते. साहिल मेश्राम, ग्राहक क्रमांक 49100, राहणार नरसाळा, किचन बास्केटचे चौथे विजेते. मंदा उलमाले, ग्राहक क्रमांक 54853, राहणार शिंदोला, किचन बास्केटचे पाचवे विजेते.
रोशन झाडे, ग्राहक क्रमांक 48414, राहणार धोडपेठ, घोडपेठ, किचन बास्केटचे सहावे विजेते. सानवी अमोल लखमापुरे, ग्राहक क्रमांक 51659, राहणार मजरा, किचन बास्केटचे सातवे विजेते. कार्तिक चरणदास शेडमाके, ग्राहक क्रमांक 48410, राहणार गिलबिली, किचन बास्केटचे आठवे विजेते. बानू पेमुलवार, ग्राहक क्रमांक 53869, सॉरी, 79, राहणार राजूर कॉलनी, किचन बास्केटचे नववे विजेते. लवकुश डोंगे, ग्राहक क्रमांक 48454, राहणार मोहाली, किचन बास्केटचे 10वे विजेते. कल्पना किशोर खोंडे, ग्राहक क्रमांक 53007, राहणार मुर्धोनी, किचन बास्केटचे 11वे विजेते. धीरज संजय चवले, ग्राहक क्रमांक 54440, राहणार सखी वाडोना, किचन बास्केटचे 12वे विजेते.
अशा प्रकारे आज दिनांक 20 एप्रिल 2025 रविवारला पर्व 13वे मधील 9व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 37 ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13वे मधील आहे, रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काही संबंध नाही. ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.